आजच्या वेगवान जगात परिपूर्ण सुगंध शोधणे हे एक आव्हान मानले जाते. नव्या पिढीतील महान परफ्यूम मास्टर म्हणून गौरवले जाणारे गोल्डी यांनी साकारलेले रिझलर परफ्यूम हे विशेषतः भारतीय ग्राहक आणि भारतीय हवामान लक्षात घेऊन डिझाईन करण्यात आले. हे विविध प्रकारचे अद्वितीय सुगंध देतात. प्रत्येक परफ्यूम हा भारताच्या समृद्ध वारशाचा आणि कुशल कारागिरांच्या कलाकुसरीचा सुंदर संगम आहे. हे उच्च तीव्रतेचे परफ्यूम असून ते अधिक काळ टिकते आणि मनावर संस्मरणीय छाप सोडते. अशाच वैविध्यपूर्ण वैशिष्ट्याने नटलेला रिझलर परफ्यूम बाय गोल्डी हा अनुभव आता नाशिककरांना घेता येणार आहे. पुण्यातील पहिल्या स्टोअरला पुणेकरांकडून मिळालेल्या प्रचंड प्रतिसादानंतर स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर नाशिकच्या कॉलेज रोडवर दुसरे बुटीक स्टोअर सुरू झालं आहे. रिझलर परफ्यूमची निर्मिती संस्थापक जेसन एव्हरिल यांच्या दूरदृष्टीतून झालेली आहे, तर सहसंस्थापक अश्वजित ओव्हाळ गोल्डी यांच्या हस्ते नाशिकमधील स्टोअरचे उद्घाटन झाले. महिलांसाठी Lady Shield, British Rose, Garden Girl, Neurotic Delenia, Juliet, Over the Week, Juicy Apple आदी, तर पुरुषांसाठी Oud of Gold, Nazarian, Nomad, Notice, Spicy Grove, Vanillian, Tobacco, Grand और कामरा इत्यादी परफ्यूम उत्पादने उपलब्ध करून देण्यात आली.
My name is Jason Averill. I'm the president and CEO of Rizzler LLC in the United States and Rizzler India Private Limited here in India. We have come from Pune here to Nashik to launch our latest brand new Rizzler perfume shop by Goldie. Goldie is the greatest perfume master of our generation. When I discovered Goldie, I made him a promise that I was going to take his business to the next level and make him famous. And today, launching our store on College Road in Nashik is evidence of that. The world, and particularly Nashik now, is going to get to know the amazing fragrances by my best friend, Goldie.
आमच्या ब्रँडला पुण्यात मिळालेल्या भरघोस यशानंतर आम्ही आमचा ब्रँड नाशिकमध्ये घेऊन आलेलो आहोत. नाशिककरांना नक्की म्हणेन, एकदा नक्की ट्राय करा, एकदा आमच्या शॉपवरती या. कॉलेज रोड वरती आमचं शॉप आहे. एकदा नक्की येऊन आमचा परफ्यूम ट्राय करा. वाईड रेंज आहे, सांगायला मोर दॅन 200 व्हरायटीज फक्त आमच्या शॉपलाच आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला एकदा तुम्ही शॉपला या, तुम्हाला खूप चांगलं इथे रिव्हील करण्यासाठी तुम्ही शॉपला या, खूप छान मजा येईल.
And we have a limited time sale right now for our grand opening, 10% off.
रिझलरच्या सुगंधाचा हा अविस्मरणीय अनुभव नकळत मनाला अधिक उत्साहित करतो आणि आनंददायी आठवणींमध्ये घेऊन जातो. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.